श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असा आहे, नवरात्र तर जवळ आलेली आहे, तर मंगल कलश याची स्थापना कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. फ्रेंड्स, बऱ्याच जणांच्या घरामध्ये मंगल कलशची स्थापना म्हणजे 12 महिनेही असते, परंतु हा व्हिडिओ त्या महिलांसाठी आहे की ज्यांच्या घरामध्ये आतापर्यंत किंवा अद्याप त्यांनी मंगल कलशची स्थापनाच केलेली नाही. त्यासाठी म्हणजे बऱ्याच जणांकडून मी ऐकलं होतं की मंगल कलशाची स्थापना कशी करतात, त्यामुळे मी हा व्हिडिओ घेतलेला आहे करण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता नवरात्र जवळ आलेली आहे, तर नवरात्रामध्ये मंगल कलशची स्थापना करणं खूप चांगलं असतं. असंही तुम्ही वर्षभरामध्ये कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी मंगल कलशाची स्थापना करू शकता, परंतु योगायोगाने मी हा व्हिडिओ आता नवरात्राच्या सुरुवातीलाच करत आहे, त्यामुळं नवरात्र आलेलं आहे आणि पहिल्या माळेला तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर काही मैत्रिणी माझ्या मला विचारतील की ताई, हा मंगल कलश जेव्हा आपण स्थापन करतो तर मी म्हणजे माझ्या सासूबाई वेगळं राहतात तर त्यांनी करतात तर मी करू का? तर मंगल कलश हा सगळ्यांनी करायचा असतो. जरी तुमच्या सासूबाई करत असतील तरी सुद्धा तुम्ही जर दुसऱ्या घरात राहत असाल तर तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. किंवा तुम्ही काही जणी असं पण विचारतील की माझ्याकडे घट आहेत तर गावाकडे घट बसवतात, तर मग मी नोकरीच्या ठिकाणी राहते तर मी मंगल कलशची स्थापना करू शकते का? तर अशाही महिलांनी किंवा अशाही माझ्या भगिनींनी तुम्ही मंगल कलश तुम्ही जिथं राहतो त्या ठिकाणी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करायची आहे. कारण मंगल कलश घरात असणं हे अति उत्तम मानलं जातं, कारण सुख, शांती, समृद्धी, त्याबरोबरच आयु आणि आरोग्य ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण कलशची जर स्थापना केली तर ह्या सगळ्या गोष्टींनी आपलं घर परिपूर्ण होते असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर कारण मंगल कलशामध्ये आपण श्रीफळ वापरतो आणि श्रीफळ म्हणजे हे एक वृद्धीचं चिन्ह आहे, मांगल्याचं चिन्ह आहे, त्याच्यामुळं हा मंगल कलश आपल्या घरात असणं आवश्यक असतं. तर सगळ्यांनी आता नवरात्र आलेला आहे तर पहिल्या माळेला तुम्ही मंगल कलशाची स्थापना करायची आहे. जर कुणाला म्हणजे मासिक धर्म आलेला असेल तर अशा स्त्रियांनी पहिल्या माळेला जर जमलंच नाही तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी मंगल कलशची स्थापना करू शकता. फक्त तुम्हाला जर मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल किंवा सुतक वगैरे असेल तर अशा वेळेस आपण ते दिवस सोडून द्यायचे आणि कुठल्याही मंगळवारी, आता नवरात्रात जरी तुम्हाला शक्य झालं नाही तरी पण कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतो. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवणार आहे करून की मंगल कलश कसा स्थापन करायचा असतो, कशामध्ये लावायचा असतो, तर तुम्ही पाहू शकता. आता व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला मंगल कलश कसं स्थापन करायचं हे सुद्धा मी दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, मग तर फ्रेंड्स, आपल्याला जेव्हा मंगल कलशाची स्थापना करायची आहे तेव्हा आपण चौरंग घ्यायचा आहे. चौरंग पाट काही असो, म्हणजे आपल्याला ते देवाऱ्यात ठेवायचंय, परंतु मी तुम्हाला मांडणी करून दाखवतेय म्हणून मी चौरंग घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे एक छोटासा पाट, किंवा म्हणजे आपण मंगल कलश ठेवताना हा कधी खाली ठेवायचा नसतो, त्यामुळे आपण त्याची स्थापना ही छोट्याशा पाटावर करायची असते. किंवा आपण देव मंदिरामध्ये, देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतो, परंतु देवघरामध्ये जर जागा नसेल तर आपण मंदिराच्या थोडंसं पायथ्याशी म्हणजे मंदिराच्या बाहेर ठेवतो, त्यावेळेला तो पाटावरतीच ठेवायचा आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते आता मांडणी कशी करायची ते. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे एक पाट. आता माझ्याकडे हा छोटा पाट आहे तर तो पाट घेतलेला आहे. तर आता हे मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी करते म्हणून तरी पहा तुम्ही. त्यानंतर त्यावरती एक लाल रंगाचं आसन घ्यायचंय. आसन नसेल म्हणजे रेग्युलर ह्याच्यामध्ये आपण आसन नाही टाकलं तरी चालतं, जर अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे अवेलेबल आहे. तर आणि मांडणी कशी करायची म्हणजे आपण कुठल्या विशिष्ट पूजेसाठी जेव्हा मांडणी करतो तर मंगल कलशाची त्यावेळेला आसन टाकणं आवश्यक असतं, परंतु आपला दररोजचा जो कलश असतो त्यासाठी आसन नसलं तरी चालतं, फक्त तो खाली ठेवायचा नाही, तो पाटावरतीच ठेवायचा आहे. तर पहा फ्रेंड्स, आता ह्याच्यावरती मी म्हणजे लाल वस्त्र टाकलेलं आहे. ते बसण्यासाठी आपण वापरतो, म्हणजे त्याच्यावरती ठेवण्यासाठी वापरतो, तर म्हणून या वस्त्राला मी आसन असं म्हटलेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला काय करायचंय, एक प्लेट घ्यायचंय. तर आपला तांब्या ज्या साईजचा आहे त्या म्हणजे आपल्याला जो कलश करण्यासाठी जो तांब्या वापरायचा आहे तो तांब्या जसं जेवढ्या आकाराचा आहे त्यानुसार आपल्याला प्लेट घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतीये यामुळे मी छोटा तांब्या केलेला आहे, कारण ऑलरेडी माझ्या मोठ्या तांब्यामध्ये मी कलश केलेला आहे आणि तो म्हणजे नेहमी स्थापन असतो, त्याच्यामुळे तो काढून तुम्हाला दाखवणं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मग फक्त तुम्हाला समजावं आणि ज्यांना माहिती नाही, ज्यांना स्थापना करण्याची इच्छा आहे त्यांनी स्थापना करावी म्हणून मी हे दाखवत आहे. तर एक छोटंसं मी प्लेट घेतलेलं आहे, तर हे प्लेट घ्यायचं. तर ह्या प्लेटामध्ये आपल्याला अक्षदा टाकायच्यात, म्हणजे तांदूळ टाकून घ्यायचे. तर फ्रेंड्स, तुम्ही हे तांदूळ तुम्ही पांढरे तांदूळ घेतलेले आहेत, तर तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून अक्षदा करून घेऊ शकता. तर मी हे कारण हे शेवटी आपण पक्ष्यांना देत असतो आणि आजकालचं कुंकू चांगलं नाहीये, मग त्यात केमिकल असतं आणि ते पक्ष्यांच्या खाण्यात जाऊ नये म्हणून मी वरूनच हळदी कुंकू टाकून पूजा करून घेत असते नेहमी. तर तुम्ही तसंही करू शकता. जर तुमचं मन याच्यासाठी मान्यता देत नसेल तर तुम्ही अक्षदा करून पण टाकू शकता. तर याचा आपल्याला स्वास्तिक बनवायचं असते, स्वास्तिक बनवलं तरी काही हरकत नाही आणि स्वास्तिक नाही केलं तरीही चालतं. असं कंपल्शन नाही की स्वास्तिकच असलं पाहिजे, फक्त तांदळावरती आपला कलश ठेवता आला पाहिजे. तर मी हे असे तांदूळ घेतलेले आहेत. तर आता ह्या तांदूळाला मी हळद कुंकू टाकून घेते. तुम्ही हळद कुंकू टाकून अक्षदा करू शकता, पण मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे.
त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला आवश्यक आहे तो हा तांब्या. तर ह्या तांब्यामध्ये आपण काय काय टाकायचं हे मी तुम्हाला सांगतेच, तर पाहू शकता तुम्ही. तर फ्रेंड्स हे घेतलेलं आहे मी तांब्या. तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, हे पहा. तर या पाण्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे तर पहा, आपल्याला या पाण्यामध्ये एक सुपारी टाकायची आहे, ज्याला आपण गणपती असं म्हणतो, आणि एक रुपयाचं नाणं, 2 रुपयाचं नाणं, जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते 1 रुपयाचं असं नाणं टाकून घ्यायचंय. आणि यामध्ये मग आपल्याला हळद कुंकू टाकून घ्यायचं आहे. आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्या. अक्षदा म्हटलं की त्याला थोडासा हळद कुंकवाचा कलर आणावाच लागतो, तरच ती अक्षदा होते. फक्त अखंड पांढऱ्या तांदळाला आपण अक्षदा म्हणत नाही, तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण हळद कुंकू मिक्स करतो आणि त्याला हा लाल रंग आणतो तर ह्या वेळेला ही अक्षदा होत असते. तर ह्या अक्षदा आपल्याला यात टाकायच्या. आणि त्यानंतर किंवा आधी पण केलं तर चालतं, किंवा आधी जरी नाही केलं तरी आता केलं तरी चालतं. तर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी थोडंसं कुंकू काढून घेतलेलं आहे. तर स्वस्तिक हे सुद्धा मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणजे घरात आल्याबरोबर जेव्हा देवाऱ्यामध्ये आपण म्हणजे आपला कलश पाहतो किंवा कलशाकडे कुणाचंही लक्ष जातं त्यावेळेला त्याची जी वाईट दृष्टी असती किंवा त्या दृष्टीमधले जे दोष असतात ते दोष हे सगळं कलश शोषून घेतं. यावरती जो आपण श्रीफळ ठेवणार आहोत तो श्रीफळ सगळे वाईट नजर किंवा वाईट दोष शोषून घेतो. त्यामुळं आपल्या घरामध्ये आरोग्य, सुख, शांती, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टींचा निवास असतो. तर पहा, आता मी थोडंसं याला कुंकू पण लावून घेते. हा झाला, हे झालं स्वास्तिक. अशा पद्धतीने तुम्ही स्वास्तिक काढून घ्या. आणि स्वास्तिक काढून नंतर तुम्ही 5 ठिकाणी कुंकू लावून घ्यायचे किंवा 7 ठिकाणी, म्हणजे आपल्या कलशाला. तर त्या उभ्या रेषा ओढायच्या आहेत. तर त्या ओढताना कशा ओढायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. तर ह्या आपल्याला खालून वरच्या दिशेने हे करायच्या. आता माझा तांब्या लहान आहे त्यामुळे मी काय केलेलं आहे, फक्त 5 ठिकाणी ओढलेलं आहे, 5 किंवा 7 असं चालतं. तर पहा फ्रेंड्स, आता हे आपल्याला याची मांडणी करायची आहे. आता ह्यात सगळं टाकून झालेलं आहे आणि मग हे आपण आता ठेवून द्यायचं आहे. तर आता हे ठेवल्यानंतर पुढं काय करायचंय, तर पुढं काय करायचंय ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहेत पानं. मग आता ती पानं कुठली घ्यायची आहेत, तर ती पानं तुम्ही विड्याची पानं घेऊ शकता, ज्याला आपण नागवेलीची पानं असं म्हणतो, तर म्हणजे किंवा खाऊची पानं असं म्हणतो ती घेऊ शकता. ती अवेलेबल नसतील तर तुम्ही आंब्याची पानं घेऊ शकतो. आणि फक्त पहिल्या दिवशी जर तुम्हाला विड्याचीच पानं पाहिजे असतील तर तुम्ही विड्याची पानं घेऊ शकता आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही आंब्याची पानं सुद्धा वापरू शकता. कारण विड्याची पानं ही 2 दिवसात खराब होतात, परंतु आंब्याची पानं 3-4 दिवस सहज चांगली राहतात. त्यामुळे जर शक्य असेल तर विड्याची पानं वापरा आणि शक्य नसेल तर आंब्याची पानं वापरा. दोन्ही प्रकारची जर पानं नसतील, म्हणजे खाऊचीही पानं नसतील आणि आंब्याचीही पानं तुम्हाला मिळालेली नसतील, तर अशा वेळेस तुम्ही कुठल्याही फुलांच्या झाडाची पानं तुम्ही कळसामध्ये ठेवू शकता. असाच ठेवला तरीही काहीच हरकत नाही, परंतु जर अवेलेबल असतील तर तुम्ही फुलांची ठेवली तरी काही हरकत नाही. तर चला आता आपण घेणार आहोत खाऊची पानं आणि खाऊची पानं ही धुवून स्वच्छ घ्यायची आहेत आणि ती पुसून घ्यावीत. तर म्हणजे स्वच्छ राहतो पाण्यातच ठेवायची आहेत, पण थोडीशी कोरडे करून घ्यायची. तर ही खाऊची पानं माझ्याच घरची आहेत, म्हणजे मी ही वेली लावलेली आहे, त्यामुळे ही छोटी छोटी आहेत. जर आपण मार्केटमधून जर विकत आणलेली असतील तर ती थोडीशी मोठी असतात, परंतु हे माझ्या वेलीचं पान आहे त्यामुळं हे थोडेसे लहान पान आहेत. तरीही ते मी लावलेल्या झाडाचे, मी घेतलेल्या काळजीने वाढलेल्या झाडाचे आहेत, त्यामुळे ह्याचं महत्व अनन्यसाधारण आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आंब्याचं पण झाड मी लावलेलं आहे, परंतु आणि ही सगळी झाडं मी कुंडीत लावलेली आहेत, कारण जेणेकरून आपण जेव्हा पूजा करतो किंवा आपल्या नेहमीच्या कलशासाठी आपल्याला ही पानं आवश्यक असतात. मग नेहमी मार्केटमध्ये जाऊन आणणं किंवा एखाद्या वेळेस आपण विसरतोच पण, त्यामुळे अनावधानानं ते राहून जातं. मग हे राहून जाऊ नये म्हणून मी कुंडीमध्ये विड्याचं पानाचं वेली आणि आंब्याचं पण झाड लावलेलं आहे. तर आंब्याच्या झाडावरती आता सध्या डिसीज आहे, त्याच्यामुळे ते पानं चांगले नाहीत म्हणून मी ती घेतली नाही. ही छोटीच होती पण चांगली होती म्हणून मग मी ही घेतलेली आहे. तर तुम्ही आंब्याचं पण पान वापरू शकता किंवा नागवेलीचं किंवा विड्याचंही पान वापरू शकतो. तर पहिल्यांदा ही आपण व्यवस्थित असं ठेवून घ्यायची आणि ही 5 पानं वापरायची आहेत. आता ही खूप छोटी आहेत त्यामुळे ठेवायला थोडंसं हार्ड जाईल, पण काही हरकत नाही, कारण ते आपण लावलेल्या झाडाचे आहेत, आपल्या घरातल्याच झाडाचे आहेत, त्याच्यामुळे त्याचं महत्त्व म्हणजे शब्दात नाही व्यक्त करता येणार, कारण आपण लावलेल्या झाडाची आपण काळजी घेणं ह्याचा आनंद वेगळा असतो. तर फ्रेंड्स, ही पानं ठेवून झाल्यानंतर, नारळ ठेवल्यानंतर ते व्यवस्थित बसतीलच. तर पहा फ्रेंड्स, त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाचा म्हणजे शेंडीचा भाग हा वरती करायचा असतो. तर त्या पद्धतीने हे नारळ आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर आता पानं लहान आहेत आणि आपला तांब्या लहान आहे, त्याच्यामुळे म्हणजे कलश आपला थोडासा जास्त उठावदार दिसणार नाही. तरी मी तुम्हाला माझा देवघरातला कलश कसा आहे ते दाखवते, पण तुम्ही पाहू शकता, दिसते तुम्हाला व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला छानपैकी कलश करून घ्यायचा आहे. आता ही झाली आपली स्थापना. ही स्थापना झाल्यानंतर मग आपण हे सगळं म्हणत असताना, हे मी तुम्हाला सांगते म्हणून माझी बडबड चालू आहे, परंतु ही स्थापना करत असताना आपल्याला म्हणजे आपल्या कुलदेवीचं चिंतन करत, मनन करत ह्या कलशाची मांडणी करायची आहे. तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे म्हणत सुद्धा केलं तरीही चालतं, किंवा तुम्हाला म्हणजे कुठल्याही देवीचा वगैरे मंत्र वगैरे काही येत असेल तर तो म्हटला तरी चालेल. तर आता मी तुमच्याशी गप्पा मारत म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणून हे करते, तर मी असंच तुम्हाला बोलत बोलतच कलशाची स्थापना केलेली आहे. परंतु म्हणजे ऍक्च्युअल मध्ये आपण जेव्हा करतो ना त्यावेळेस आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर मग आता या कलशाची पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे हे स्थापन झालेलं आहे पूर्णतः. आणि मग ह्याला आपण हळद कुंकू वगैरे लावून फुल वगैरे वाहून मग धूप दीप आरती वगैरे दाखवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या कलशाची पूर्ण स्थापना झाली. आणि यामध्ये तुम्ही जर तुम्हाला आणखीन डेकोरेशन करायचं तर तुम्ही याला मंगळसूत्र वगैरे सुद्धा किंवा दागदागिने घालू शकतो किंवा आता मुखवटे येतात ते मुखवटे घातले तरीही चालतील. पण दररोज आपण एवढं आपल्याला धावपळीच्या ह्याच्यामध्ये होत नाही, शक्य नसते, म्हणून ऑकेजनली तुम्ही सणावाराला वगैरे करू शकतो. तर पहा आता मी ही पूजा करून घेते. त्यानंतर छानपैकी एक फुल व्हायचं आहे. मग ह्या कलशाला आपल्याला जसं डेकोरेशन करायचं आहे त्या पद्धतीनं डेकोरेशन करू शकता. जर खालचा पाट मोठा असेल तर ते व्यवस्थित सगळं बसेल आणि खालचा तांब्या जरी मोठा असेल तरी पण ते सगळं व्यवस्थित राहील. परंतु आपल्याकडे दोन्ही पण नारळ मोठं झालेलं आहे आणि पाट लहान झालेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं अवघड जाते. तरी काही हरकत नाही. फक्त कलश कसा स्थापन करायचा हे तुम्हाला समजावं आणि हे तुम्ही करावं करिताच हा व्हिडिओ आहे. आणि कलश हे मांगल्याचं प्रतीक आहे, यामुळं सुख, समाधान, समृद्धी, आयु, आरोग्य या सगळ्या गोष्टींनी परिपूर्णता आपल्या घरामध्ये येते. त्यामुळं हा कलश प्रत्येकाच्या घरात असला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, आपला कलश पूर्णतः स्थापन झालेला आहे. आणि आता आईचं अस्तित्व आपल्या घरात अवतरतं. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कलश असतो त्यावेळेस खरंच कुलदेवी म्हणजे आपल्या संरक्षणासाठी 24 तास आपल्या घरामध्ये उपस्थित असते. श्रद्धेचा विषय झाला, कुणाला काय म्हणायचंय ते म्हणू शकता, परंतु माझी तरी श्रद्धा अशी आहे की कलश जर स्थापन असेल आपल्या घरामध्ये तर आपली कुलदेवी जी कोणी आहे ते कुलदेवी नेहमी आपल्या संरक्षणासाठी, आपल्या सुखासमाधानासाठी झटत आपल्याच घरामध्ये तिचं वास्तव्य राहतं असं मला तरी वाटतं. तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही पूर्ण झालेलं आहे. तर आता यामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर पहा, मी तुम्हाला पूर्ण समोरून व्हिडिओ दाखवते. तर फ्रेंड्स पाहू शकता आपला पूर्ण कलशाची मांडणी झालेली आहे. तर ही कलशाची मांडणी अशी आहे. तर यामध्ये आता तुम्ही म्हणाल की कुलदेवीच असती का, तर मी तुम्हाला सांगते काय काय आहे. श्रीफळ हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळं या श्रीफळामध्ये लक्ष्मीचा वास असतो. कारण कुठल्याही यशासाठी, कुठल्याही चांगल्या कार्यामध्ये आपण श्रीफळ वापरतो, म्हणजे हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर हे झाली लक्ष्मी. त्यानंतर हे जे काठ आहे तांब्याचा, तर ह्या काठाच्या ठिकाणी भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं आणि हा जो खालचा जो काठ आहे म्हणजे आपला तांब्याचा जो काठ आहे ह्या काठाच्या ठिकाणी शंभोचं म्हणजे महादेवाचं वास्तव्य असतं आणि हा तळाचा जो भाग आहे ह्या तळाच्या भागामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचं वास्तव्य असतं. म्हणजे ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांचंही इथं वास्तव्य असतं. आणि यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे म्हणजे जलदेवता सुद्धा यात आहेत. आणि हे मांगल्याचं, शुभतेचं म्हणजे सुखाचं, समृद्धीचं सगळ्या गोष्टींसाठी आपण श्रीफळ वापरत असतो. म्हणजे हे लक्ष्मीचा वास असणारं लक्ष्मीफळ, श्रीफळ म्हणून आपण लक्ष्मी म्हणून मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर हे झालं आपल्या कुलदेवतेचं मंगलमय असं कलश स्थापना. तर ह्या पद्धतीने जर
तर पाहू शकता फ्रेंड्स तुम्ही, ही माझी आजची पूजा आहे आणि हा माझा म्हणजे रेग्युलर देवघरात असणारा मंगल कलश, याला मी मंगळसूत्र वगैरे घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा कलश माझा थोडासा मोठा आहे त्यामुळे व्यवस्थित नारळ ठेवता येतो, पण तुम्हाला दाखवलेला लहान तांब्या असल्यामुळे मला कलश व्यवस्थित दाखवता आला नाही, तरी पहा फ्रेंड्स.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटला मंगल कलश? जर तुमची इच्छा असेल आणि तुम्हालाही मंगल कलश घरामध्ये स्थापन करायचा असेल तर तुम्ही नक्कीच नवरात्रामध्ये पहिल्या माळीपासून सुरू करू शकतो. आणि हा मंगल कलश आपल्याला त्यातलं पाणी कधी बदलायचं म्हणजे असेही काही प्रश्न असतात, तर त्यातलं पाणी तुम्ही दररोज पूजा करताना त्यामध्ये पाणी टाकलं तरी चालतं. आणि पूर्ण तुम्हाला कलश स्वच्छ करून घ्यायचा असेल तर तुम्ही कुठल्या पण मंगळवारी किंवा शुक्रवारी कलश पूर्ण स्वच्छ करून पुन्हा त्याची अशाच पद्धतीने स्थापना करायची आहे. आणि नंतर काही जणींचा असा प्रश्न असू शकतो की नारळ कधी बदलायचं, तर नारळ तुम्ही जर नारळ आपलं खराब झालेलं असेल तर, कारण एखाद्या वेळेस नारळ हे तडकल्या जातं तर घाबरून जायचं नाही, नारळ का तडकलं म्हणजे अपशकुन आहे वगैरे वगैरे असं काहीही नसतं. तर नारळ वगैरे तडकला तर अशा वेळेस आपण ते पौर्णिमेच्या दिवशी आपण चेंज करून घ्यायचं. त्यावरती जे नारळ ठेवलेलं आहे ते नारळ आपण पौर्णिमेला बदलून घेऊ शकतो. आणि पाणी टाकायचं म्हणलं तर मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही त्यामध्ये स्वच्छ करून पाणी भरायचं आहे. आणि असं डेली पूजा केल्यानंतरही तुम्ही पाणी वरतून ओतू शकता, म्हणजे जेणेकरून नारळ कोरडं पडणार नाही. तर अशा पद्धतीने या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आयु, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी नांदाव्यात यासाठी प्रत्येक स्त्रीने आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करावी अशी म्हणजे माझी तर मनोमन इच्छा आहे. आता तुम्हाला कितपत पटतं हे तुमच्यावरती अवलंबून आहे. जर तुम्ही माझ्या विचाराशी सहमत असाल आणि तुमची जर खूप इच्छा असेल परंतु मंगल कलश स्थापन कसा करायचा हे माहिती नसेल तर अशा स्त्रियांसाठी हा व्हिडिओ आहे, तर त्यांनी ते पाहावं आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला स्थापना करायला सांगितली त्या पद्धतीने स्थापना करू शकता. आणखीन म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतील, आता मी तरी या पद्धतीने करते. आणि काही जणींचा प्रश्न असतो की तांब्याचाच कलश असला पाहिजे का? शक्यतोपर्यंत कलश हा तांब्याचाच असला पाहिजे, परंतु जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या अवेलेबल नसेल तर तुम्ही पितळच्या तांब्यात करू शकता आणि हे दोन्ही नसतील तर तुम्ही स्टीलच्या तांब्यामध्ये सुद्धा कलशाची स्थापना करू शकतो, परंतु तुमच्या देवघरामध्ये किंवा कलश हा असावा. तर चला फ्रेंड्स, माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी माहिती कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.